नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
भाऊ जरा मोरे.
नमस्कार सर्वांना. आज जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती 2026 निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. आपले ढालगाव जिल्हा परिषद चे उमेदवार माननीय रावसाहेब पाटील तसेच पंचायत समिती गणाचे उमेदवार माननीय IT Patil sir, म्हणजे महायुतीतून योग्य ती निवड यांची झालेली आहे. त्याच पद्धतीनं आपण सर्वांनी हे दोन्ही उमेदवार जे यांचे चिन्ह आहे घड्याळ, घड्याळावर बटन दाबून आपण सर्वांनी त्यांना योग्य त्या पद्धतीने निवडून देऊन योग्य त्या दिशेला म्हणजे संविधानिक पदातून पुढे पाठवण्याचं काम आपल्या सर्वांनी करायचं आहे. तसंच सर्वांना माहित असेल, मी सुद्धा जिल्हा परिषदेला माझा अर्ज भरला होता. तर नेत्यांनी, घोरपडे सरकार असतील, काका असतील, यांनी सांगून पुढे काहीतरी बघू म्हणून मला थांबायला सांगितलं. तसेच मला अपक्ष असताना सुद्धा माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या बंधूंनी, माझ्या सर्व मार्गदर्शकांनी मला स्टेटस माध्यमातून असो, प्रत्यक्ष असेल, अप्रत्यक्ष असेल, मला ज्यांनी ज्यांनी मला प्रतिसाद दिला, प्रथमतः त्या सर्वांचा मी आभारी आहे. त्या सर्वांनी जसं मला प्रतिसाद दिला त्याच पद्धतीनं या ढालगाव परिषद गटाचे हे दोन्ही उमेदवार किंवा वरचा पंचायत समिती, नागल पंचायत समिती गणाचे उमेदवार, या सर्वांना जसं माझ्यावर प्रेम दाखवलं तसं आपण सर्व तसंच जसं माझ्यावर प्रेम दाखवलं तसंच आपण सर्वांनी या उमेदवारांवर प्रेम दाखवून यांना निवडून आणायची कृपा करायची आहे ही विनंती करतो. तसं मला अजून एक सांगायचं आहे, आता माझं किती अस्तित्व होतं मला काही माहित नाही, पण मला काकांनी सांगितलं होतं अर्ज भरायला, पण एक जिल्हा परिषदला अर्ज भरणारा एक माणूस आता थोड्याच दिवसापूर्वी, मला थोडं बोलावं लागतं, थोड्याच दिवसापूर्वी माझ्यासाठी तुमचं ढालगाव गाव बंद होतं. का बंद होतं? तर माझ्यावर काय आता चालूचा पुढचा उमेदवार आहे विकास हाके आणि त्याच्या कोणी सहकारी काय यात सुद्धा काही लोक असतील. हॅलो, काय यात सुद्धा लोक असतील, मला कोणाला काय म्हणायचं नाही, फक्त एवढंच मला सांगायचं आहे, जो जिल्हा परिषदचा उमेदवार स्वतः तयारी करायला लागलाय तो कुणाकडे चेन चोरून घेऊ शकतो का? तो कुणाकडे खंडणी मागू शकतो का? मला ज्या विकास हाकेनं राजकारण घडवून आणून ढालगाव बंद करण्याचं काम केलं त्यांना विचारायचं आहे की नितीन आमुने स्वतः आज फॉर्च्युनर घेऊन फिरतोय आणि तुम्हाला 25 लाखाची खंडणी आणि चेन चोरीचा माझ्यावर आरोप करताय. अहो, ज्या माणसाला तुम्ही जी प्रतिसाद दिला त्या माणसानं आजपर्यंत 1 लाखाला दिवसाला 10,000 टक्के 10,000 व्याज आणि आठवड्याला बघितलं तर 25 ते 30 हजार व्याज घेतलं. त्यांची काय असेल ती काय लेडीज प्रकरण वगैरे ते माझ्याकडे आजपर्यंत येऊन मी त्याला जरी माझ्याकडे येत असला तर पहिल्यांदा मी त्याला सांगितलं की बाबा मला लेडीजचं आणि गोरगरिबांना जी तू धमकावून माझ्या नावानं तू धमकत होता आणि तू कुणाला धमकवू नको, गोरगरिबांना एवढा त्रास देऊ नको, हे सांगितल्यानंतर त्यानं पुन्हा माझ्यापासून जरा अंतर पाडायचं चालू केलं. तुम्हाला कुणालाच माहित नसेल का, तर तुम्हाला फक्त एवढंच कुणी तर सांगितलं की गाव बंद करा, नितीन आमुनेवर डाग लावा. आणि नितीन आमुने आजपर्यंत, आज मी सांगतो, या पिराच्या समोर सांगतो, बजरंग बलीच्या समोर सांगतो, बाळूमामाच्या एक माझा आशीर्वाद आहे माझ्यावर बाळूमामाचा, बाळूमामाची शपथ घेऊन सांगतो, जर मी खरंच कोणाला खंडणी मागितली असेल, मला कोणी दिली असेल तर बाळूमामा माझं काय वाईट करायचं ते करून घेईल. तुम्ही पण आहे साक्षीदार, पण मी खरं सांगतो, बाळूमामाच्या साक्षीने आणि शक्तीने सांगतो, आजपर्यंत कधी कुणाचा 1 रुपया खोटा मागितला नाही किंवा कुणाला खंडणी मागितली नाही. पण तुम्हाला घडलेलं काय सुद्धा माहित नसतंय. कोण तर उमेदवार बाबा हे जिल्हा परिषदच्या तयारीच आहे, त्याला सांगणार की बाबा असं करा, तुम्ही तसं राजकारण करा. त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही केलं ते मला काय कुणाला म्हणायचं नाही, फक्त एवढंच विनंती आहे, एखाद्यावर डाग लागताना पूर्ण अभ्यास करा.
काय चाललंय, कशासाठी चाललंय, एवढं सगळं विचार करून मग तुम्ही गाव बंद करा. तुम्ही मला विचारा की बाबा कशासाठी तू केलं, एखाद्यावर खरंच तू खंडणी कशासाठी मागितली. अहो आजपर्यंत विकास हाकेचा कोण पंप फोडत होता दारू पिऊन, कोण काय करत होतं, त्यावेळेस तो त्याचा चंदू हाके बापू, आता त्या बिचाराला काय मला बोलायचं नाही, तो गेला, पण तो नितीन आमुनेला पहिला फोन करत होता की पैलवान असं असं झालं, काय केलं पाहिजे. आणि आज तुम्ही या नितीन आमुनेवर खंडणीचा डाग लावताय, चेन चोरीचा डाग लावताय. तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे द्या, हा लाज वाटली पाहिजे. देवानं सुद्धा यांच्याकडे बघितलं पाहिजे की खरंच हे माणसं स्वतःच्या राजकारणासाठी कशी बात करतील दुसरी माणसं. एवढं मला सांगायचं आहे. आणि आपण दिलेले महायुतीतून दिलेले हे उमेदवार दोघांना किंवा वरचा जे उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी मदत करायची, निवडून आणायचं आहे, एवढंच सांगेन. आणि जे मला प्रतिसाद दिला त्या माझ्या माणसासाठी अजून सुद्धा आज पण आहे, उद्या पण आहे आणि कायमस्वरूपी मी त्यांच्या सोबत राहणार. माझ्या सर्व साथीदारांना सोबत घेऊन मी या दिलेल्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी खरंच मनापासून प्रयत्न करणार. आणि तुम्ही सर्वजण ह्या उमेदवारांना पाठिंबा देऊन खरंच चांगले उमेदवार आहेत त्यांना तुम्ही निवडून आणण्यासाठी खरंच मनापासून त्यांना प्रयत्न करूया आपण सर्वजण. आणि एकदा त्यांना संविधानिक पद म्हणून IT sir म्हणजे आता बऱ्यापैकी जे शिकवण्याचं काम केलं त्यांनी, शाळा असेल किंवा कॉलेज असेल, त्यांनी चांगल्या पद्धतीने मुलं घडवण्याचं काम केलं. तसंच आज त्यांना संविधानिक पद देऊन त्यांना आपण एक चांगल्या पद्धतीचा पाठिंबा देऊन आपण त्यांना निवडून आणूया. तसेच रावसाहेब पाटील सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करत आहेतच आणि करतील ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. तसेच जाता जाता अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.